हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज सर्वात आधी सगळ्यांना नागपंचमीच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि इकडे पहा आमच्या सासूबाई रांगोळी काढताय नागाची. मी तुम्हाला जवळून दाखवते, त्यांनी छान रांगोळ्या काढल्या आज. चला मी दाखवते.
केल्याशिवाय जमणार नाही मला तर.
इथं एक काढली मम्मीने रांगोळी.
5 नाग काढायचे आहेत मला.
5 नाग काढायचे मम्मींना. हा इकडे दुसरा नाग आहे नागोबा. आणि इकडे पाही एक रांगोळी काढली, परत बाहेर पण काढली, इथं पण काढली. ऐ सिम्बा.
तर मैत्रिणींनो, आज आहे nagpanchami आणि त्याच्यासाठी आपल्याला बनवायची आहे गव्हाची खीर. तर सर्वात आधी मी इकडे 2 वाट्या गहू घेतलेले आहेत आणि ते मिक्सरमध्ये मस्त फिरून घेणार आहे मी. आणि थोडंसं जाड बारीक असं राहू द्यायचं आहे, असं तुम्हाला मिक्सरमध्ये दिसतंय ना अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर मग एक चाळणी घ्यायची आहे, चाळणीमध्ये मी मस्त गाळून घेतलं आणि गाळून झाल्यानंतर जे वरचं जे जाडसर उरलं आहे ना ते बाजूला तसंच राहू दिलं आहे. त्याची एकदा मी खिचडी बनवून घेईल गव्हाची. आणि जे खालचं आहे ना वाटीमध्ये त्याला आपण एकदा पाण्याने धुवून घेतलं. आता कुकरमध्ये मी 2 तांबे भरून पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप, तुम्हाला वाटलं तुम्ही खोबरं किसून पण घेऊ शकता, तर माझी आई ना खोबऱ्याचे काप अशी टाकते, तर मग मी पण मला आवडतं तसं मी पण तसेच टाकले. आणि तूप घेतलं आहे, साजूक तूप, आणि हे गव्हाचं जो आपण धुवून घेतलेलं होतं ना सगळं मिश्रण ते याच्यामध्ये टाकून दिलं. गरम पाणी झाल्यानंतर हे सगळं टाकायचं आहे आपल्याला बरं का. आणि आता घेतलं आपण साखर घ्यायची, तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर गूळ असं टाकू शकता. गूळच टाकायचा होता मला, पण गूळ नव्हता घरामध्ये अवेलेबल. शेंगदाण्याचे लाडू केले ना केशवचे तेव्हा संपला. त्याच्यानंतर टाकले आपण काजू बदाम बारीक करून आणि मीठ घ्यायचे थोडंसं, आणि त्याच्यानंतर मग झाकण लावून घ्यायचे. झाकण तुमच्या दादांना लावायला सांगितलं मी, कारण मी कणिक मळत होती, माझे हात भरलेले होते, मग त्यांना म्हटलं तुम्ही कुकरचं झाकण लावून द्या. आणि आता इकडं मी काय करते पा, कानवले करून घेत आहे. आज काय असतं nagpanchami, नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही, तव्यावर भाकरी पोळ्या असं बनवत नाही, अशी प्रथा आहे आपलीवाली. तर म्हटलं ठीक आहे चला आपण करूया. तर कानोले करते आहे, त्याच्यासाठी छोटीशी लिंबू एवढी आपल्याला कणिक घ्यायची आहे, ती मस्त पाटावर चोळून घेतली. त्याच्यानंतर पीठ लावलं आणि मस्त बारीक अशी लाटून घेतली. आणि लाटून झाल्यावर त्या पोळीवर वरतून तेल लावून घेतलं आणि पीठ भुरभुरून घेतलं थोडंसं. पुन्हा तिची एक घडी केली, त्याच्यावर पुन्हा तेल लावून पीठ भुरभुरून घेतलं आणि पुन्हा अजून दुसरी घडी केली. आणि आपल्याला ते आता तिकडं वाफायला ठेवून द्यायचं आहे. तर आता टिफिनचा टाईम पण होतो आहे आणि आज ते म्हटले त्यांचं ना तोंड आलेलं आहे, तोंडातलं फार आलेलं आहे त्यांचंवालं, त्यांना जास्त काही असं तिखट वगैरे खाता पण येत नाही आहे असं पण. मग ते म्हटले मला फक्त आज कान्होले आणि ही गव्हाची खीर असं दे म्हटले. तर त्यांच्यापुरते 3 कान्होले आता मी फटक्यात लावून घेते आहे, कारण मग बाकीचे सगळे कान्होले नंतर करेल, टिफिनचा टाईम होऊन चालला ना त्याच्यासाठी.
तर पाच झालेले पण आहेत बोलता बोलता सगळे. आणि पहा तुम्ही खीर किती भारी दिसते, वा इतकी यम्मी झाली होती ना, खूप सगळेजणांनी खूप आवडीने खाल्ले. माझे सासू सासरे मुलं आणि यांना तर फारच आवडली, कारण त्यांना दुसरं काही चालतच नव्हतं, तोंड आलेलं आहे म्हणून. आणि हे पहा तुम्ही कानोले पण किती मस्त झालेले आहेत आपले. आणि तुम्हाला दाखवते की पूड त्याचेवाले कसे मोकळे मोकळे झालेत मस्त आणि किती छान असे बारीक लाटले होते ना आपण. हे पहा तुम्ही पूर्ण मोकळे होत आहेत, तर असे झाले पाहिजे कानोले. तर चला मग आता यांना विचारू आपण की आपली खीर कशी झाली ते.
ही खीर इकडं काढली मी थंडी होण्यासाठी आणि हे कानोले. आणि इकडे तुमचे दादा पण खाताय खीर. हॅलो, खाऊन पाहिली का?
हाय. गरम खूप.
गरम आहे का? टेस्ट करा आणि आम्हाला सांगा सगळ्यांना.
बाहेर भरले ना. हरण.
हरिण आहे का?
हिरण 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 हिरण.
हिरण आहे, हिरण. एका ताईंची कमेंट होती, शीतल ताईंची, हिरणे म्हणे केशवची ड्रॉइंग असं म्हणत होते. म्हणजे ते बघतात आपले video शेवटपर्यंत है ना. चला संपवा मग तेवढं.
बाय.
वाजलेत आता घड्याळीमध्ये 9 आणि आता ते निघतील ऑफिससाठी. ठीक आहे, तोपर्यंत हे थंड होईल, मी त्यांचा टिफिन पण बांधेल. मम्मी, बापरे, मम्मी रांगोळी काढताय आज. हे पण nagpanchami विशेष
काय करा,
मम्मींची रांगोळी, सासूबाईंची. इकडे बघा सासूबाई.
मोबाईलवर पाहून पाहून काढून राहिले. मोबाईलवर पाहिले. nagpanchami विशेष डबा झाला.
गव्हाची खीर आणि कानोले केले ना.
तवा ठेवायला जमत नाही.
कशी मम्मींची रांगोळी कमेंट कर जा सगळेजण.
करते करते.
चला आज रांगोळीचं काम मम्मींनी मोडून घेतलं होतं आणि भरपूर सारे नाग आमच्या अंगणामध्ये आज आले होते. आणि हे पहा इकडं अजून यांचं चालू आहे नाश्ता वगैरे, तर ते काय वरती बघत पण नाही आहे आपल्याकडे. चला ठीक आहे, आपण निघूया इथून सटकू आता. आणि माझी देवपूजा वगैरे सकाळी झालं होतं माझं वालं, देवांना आंघोळ घातली होती आज नागपंचमीची. आणि किचन ओटा तुम्ही बघताय की माझं नेहमीची सवय, किचन ओट्यावर माझा खूप सारा पसारा होऊनच जातो. मला असं वाटतं की ही सवय खरंच खूप खराब आहे, अशी एवढा पसारा व्हायला नको पाहिजे, पण आहे ना काय करे, आदत से मजबूर होऊनच जातो माझा पसारा. मी नंतर आवरत बसते मग सावकाशपणे, कारण आहे ना काय होतं, मुलांचा टिफिन, यांचा टिफिन, असं सगळं एका पाठोपाठ येतं, चहा दूध दुसरा चहा, असं सगळं चालू असतं चालू असतं. आणि मग हे सगळं मला किचन असं जागेवरच्या जागेवर ठेवायला नाही मिळत तेवढा वेळ. रात्रीच्या वेळेला होऊन जातं, पण सकाळची जी गडबड असते ना तेव्हा नाही होत माझं. रात्री मी अगदी मस्त म्हणजे मला जास्तीचा पसारा असा होतच नाही माझा रात्री किचनवर, पटक्यात आवरला जातं, पण सकाळच्या वेळेला ना हे असं होऊन जातं.
तर असो, ही सवय पण मी मोडेल, हळूहळू कमी करेल. पसारा न होता किचन स्वयंपाक कसा आवरावा आणि किचन कसं ठेवावं याची. तर आता तिकडं झालेले आहेत आपले किचन वगैरे सगळं आवरून झालं. भांडे धुताना आज काय मी दाखवलं नाही, डायरेक्ट आली इकडं मी कपडे टाकायला. आणि पहा तुम्ही आपल्या वेलाला फुलांचे किती छान फुलं आलेले आहेत आणि हवा चालू आहे मस्त, त्याच्यामुळे ते फुलं अशी इकडे तिकडे डोलतायत, ते किती सुंदर वाटतं ना बघायला. आणि आपली तिकडून ना खिडकी आहे घराची, जिथं कूलर ठेवलं आहे ना तिथं, तर त्या कूलरच्या इकडून ना ह्या फुलांचा स्मेल इतका छान येतो ना, असं मस्त मंद मंद हवा येते आणि ह्या फुलांचा सुगंध असा नेहमी दरवळत असतो. तर चला इकडे आता कपडे टाकून घेते आणि त्याच्यानंतर मग बघूया पुढच्या कामासाठी. आणि एक गोष्ट तुमच्यासोबत बोलायची होती मला. तर कालच्या video ला पण तुम्ही किती भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि भरभरून कमेंट केलेल्या आहेत सगळ्यांनी आणि खूप छान छान कमेंट केलेले आहेत. त्याच्यापैकी भारती माळी ताई म्हणतात मला की म्हणे ताई तुम्ही खूप हार्ड वर्किंग वुमन आहात म्हणे. तर खूप छान वाटलं माहिती का ही कमेंट असं म्हणजे वाचून. छायाताई म्हणतात तुमचे video पाहिल्यानंतर एनर्जी येते म्हणे. म्हटलं अरे वा ठीक आहे, मग आपला फायदा होतोय कोणाला तरी, काहीतरी काहीतरी पॉझिटिव्ह जातं आहे समोरच्यापर्यंत. असं नाही की मी फक्त बनवते आहे रोजचं फक्त करते आहे, पण मग असं नाही होते, असं मला याचं खूप समाधान आहे. आणि अजून मी पुढे माझे प्रयत्न करेल की अजून छान छान video तुमच्यापर्यंत आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत राहील.
तुला करायची कर द्या बाई.
कटिंग करायची ना आपल्याला.
अगं कटिंग कर लावायचं मारवाडी झाले तर. ताई नका बाई. नका नका. नाही ती करूच देत नाही.
नाही, मला भीती वाटते बाई जास्त लहान पोरांचं.
ती रिकामं कैची.
खरं शपथ चांगले. मी ना 2-3 जणांना डायरेक्ट सांगून दिलं तुम्ही नाही, मला
ना की तुझ्या वेळेला पण नाही सांगितलं मस्त बसलो होतं. ते नाटक बघायला आता जास्त येडी झाली. हा मोठी समजायला लागली.
कसं ते बारीक टाइम लागतो कटिंग करायला. गीतू तुला करायची कटिंग?
हो करा. कैची आणा. अरे वा वा वा, मेरी गीतू को अच्छा लगता है.
आंटी शूटिंग घ्या ना, मी एक मिनिटात आली.
काय हो खरंच कापी दिसेल तो मग.
नाही ना, वाढायलाच नाही, काय कापू दिलं. दाखवा बरं कसं वाढेल.
मग ती कसली मजाने पडेल आधी कैची लायले बरोबर.
ते लावणीच
आजूबाजू कट कर द्यायचा. हा कट कर द्या व्यवस्थित.
झालं.
झालं.
ते बाय दीदीची कटिंग करताय बघ, ते पाय ते पाय ते पाय, तुझी करायची.
Happy birthday to you.
तर आज ना पार्लरमध्ये आलेले होते हे छोट्या छोट्या पिल्लू दोघं. ते एक जास्त छोटं पिल्लू होतं, ते तर ऐकतच नव्हतं, ते खूप जास्त बदमाश आहे. तर कैची जवळ येईपर्यंतच ती एवढ्या आरड्या मारत होती, तर तिने कटिंग शेवटी करूच दिली नाही. आम्ही शेवटी मांडी वाळून खाली बसून गेलो, म्हटलं खाली तरी करू दिली, चेअरवर नाही बसत येतं, पण शेवटी तिने करूच दिली नाही. आणि हे दुसरं बाळ होतं, याची कटिंग करायची नव्हती, ते हावसाने आलं म्हणे माझी कटिंग करायची, तर त्याची कटिंग करून दिली. असं झालं काल पार्लरमध्ये. आणि बाकी पण भरपूर होतं, आयब्रो वगैरे असं दिवसभर भरपूर चाललं, कारण आता कानबाईसाठी जात आहेत ना सगळ्या बायका ज्याच्या त्याच्या गावाला, तर मग बरेच जण येत होते बाकी काही करण्यासाठी.
झालं.
झालं.
कटिंग करून घ्या, केस विसरून घ्या.
हो हो.
आता इशूची करू आपण.
हा, 20 रुपयाची डोळ्या मग गर्दी बी ना.
कानवाडी जायला करत होती मग.
हा, बरोबर की. Thank you. हो, माय मस्त कर देतो ना. मागे बी कट मारला ना माय, मग असा बद्दल
थांबा, तुम्ही सरकून
तुझे नाही ग बाई.
अगं खाऊ खाऊ कर ना पोरीले.
कपडा पडा ना.
खाली मान कर, खाली.
अरे वा, नका ताई, तुम्ही नका करा बरं, राहू द्या.
कुठे ना खुर्ची.
असे
फटके द्यावा नाही ना.
फटके नका द्या. छोटी सॉरी.
माझं आहे ना मेन म्हणजे त्यांच्या आवडींना जास्त हे होऊन जातं, डोकं डायरेक्ट हँग होऊन जातं माझं आलं.
थांब बेटा, ते खेळायचे नाहीये.
उठायचं बी नाही.
होई, किती घेते शूट. थोडी टाकली त्याच्यामध्ये.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा video? video आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर अजून आपण पुढच्या छानशा video मध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.